डोंबिवलीत shivsena आणि भाजपमध्ये राडा झालेला आहे. पैसे वाटपाच्या आरोपावरून दोन्ही पक्ष आपापसात भिडलेले आहेत. फ्री स्टाईल हाणामारी ते कोयता हल्ल्याचाही आरोप करण्यात आलाय. 4 जण यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यामुळे परिसरात आता तणावाचं वातावरण पसरलंय. वॉर्ड क्रमांक 29 मधील ही घटना असल्याचं कळतंय आणि आता या ठिकाणी कडेकोट बंदोबस्तही लावण्यात आलाय. निवडणुकीदरम्यान डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा shivsena आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. डोंबिवली पूर्वेतील तुकाराम नगर परिसरामध्ये भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झालाय. रविवारी शिवसेनेच्या उमेदवारांनी भाजप कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत एक महिला आणि 3 पुरुषांना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलेलं होतं. मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं सोमवारी रात्री पुन्हा वातावरण तापलेलं दिसलं. सोमवारी रात्री तुकाराम नगर इथं शिवसेनेचे उमेदवार नितीन पाटील आणि कार्यकर्त्यांनी भाजपवर पैसे वाटपाचे आरोप केलेले आहेत आणि गोंधळ देखील घातला. याच दरम्यान जोरदार हाणामारी झाली. या घटनेमध्ये भाजप उमेदवार आर्या नाटेकर यांचे पती ओमनाथ नाटेकर गंभीर जखमी झालेले असून त्यांना खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आणि यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी घटनास्थळी येऊन उमेदवारांची समजूत काढली आहे.
तर आम्ही गेलो असता आम्ही सगळं तिथलं रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे. हा, हे लोक बाहेर आले, म्हणे गणपतीच्या पूजे ह्याचं आमंत्रण वगैरे काय दाखवायला लागले. म्हटलं रात्री 11 वाजता परत त्यांनी सांगितलं माझी मीटिंग आहे. आता आचारसंहितेमध्ये रेकॉर्ड आहे माझ्याकडे त्याचा. रात्री 11 वाजता आचारसंहितेमध्ये कोणती मीटिंग घेणार आहे सांगा ना.
तुम्ही मग मारहाण केली आहे का? कारण त्यांनी सांगितलं की कोयत्याचा वार त्यांच्या डोक्यावरती आहे की तुम्ही.
दाखवा आमच्याकडे कुठे कुठे कोयते आले काय आले. तक्रार आम्ही केली. बरं तिथे पण आल्यानंतर सातत्याने पोलिसांना 112वर माझे कॉल आहेत, माझे कॉल रेकॉर्ड चेक करा.
ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले असतील, आपले जे नितीन पाटलांनी त्यांना म्हणजे समोर समोर पकडलेले आहेत, त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, जे जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. इथे जो दहशतीचं वातावरण आहे तो दहशतीचं वातावरण होऊ नये.
यांची गुंडगिरी कुठेतरी थांबली पाहिजे आणि नागरिकांना पण समजलं पाहिजे की हे दहशतीखाली लोकांना घाबरवून ठेवतात. आज एवढी वर्ष त्या प्रभागामध्ये नगरसेवक होते, लोकांना दहशतीखाली ठेवूनच, लोकांना साड्या आणि पैसे वाटूनच. मी आज स्वतः एका महिलेला पकडलेले आहे साडी, ती मला बोलली की नितीन पाटीलनी आम्हाला साड्या वाटल्या म्हणून. आणि पूर्ण डोंबिवलीमध्ये मला माहिती आहे की तुम्ही काय आहे ते. आणि आता यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना यांचा हार दिसायला लागलेला आहे, म्हणून यांना भीती वाटायला लागली, म्हणून आमच्या उमेदवारा त्यांच्यानी कोयत्यानी मारहाण केलेली आहे. आज नागरिकांना पण समजलं कोण गुंड आहेत ते.
आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी आतिश भोईर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आतिश, पैसे वाटपाच्या आरोपावरून भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. हाणामारी झालेली आहे, हल्ले झालेले आहेत. काय सध्याचं वातावरण आहे? पोलिसांचा बंदोबस्त देखील तिथे वाढवण्यात आलाय.
डोंबिवली प्रभाग क्रमांक 29 मध्ये भाजप आणि शिवसेना हे मैत्रीपूर्ण लढत आहे. मात्र इथे मैत्रीपूर्ण लढत असताना देखील भाजप आणि शिवसेनामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. 2 दिवसापूर्वी पण पैसे वाटपण्याचा आरोप केला होता. काल देखील पैसे वाटण्याचा आरोप केले, त्याच्यावर shivsena आणि जे भाजपाचे जे उमेदवार आहे यांच्यामध्ये हाणामारी झालेली आहे. तर त्यामध्ये जे उमेदवाराचे पती आहेत त्यांच्यावरती हल्ला केल्याचा आरोप देखील जे आहे ते करण्यात आलेले आहे. त्यांची प्रकृती जी आहे ती चिंताजनक आहे. कोयत्याने त्यांच्यावरती वार केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. पोलीस मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मात्र काल रात्री पासूनच जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे की जोपर्यंत शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांना अटक केलं पाहिजे, कारण की त्यांनी जे भाजपाचे पदाधिकारी उमेदवाराचे पती आहेत त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. त्यामुळे एक बघायला गेलं तर भाजप आणि शिवसेनेमध्ये एक चढाओढ होती आणि दोघांमध्येच वादविवाद होते आणि आमने सामने आलेले आहेत.
नक्कीच धन्यवाद आतिश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.